मटन खिमा पण आहे. दर रविवारी 15 किलोचा बकरा पण असतो अख्खा.
अख्खा बकरा पण भेटेल इथं 15 किलोचा. ऑलमोस्ट आपला खिमा डन झालाय. 7 अंड्यांची बुर्जी बघू शकता कसली. इथला खिमा एक नंबर फेमस आहे खिमा इथला. आपण खिमा ट्राय करू पहिला. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही तुम्ही आता गर्दी बघून तुम्हाला समजलं असेल आपण कुठं आलोय. रायगड बाजार आपला पनवेलचा भाजी मार्केट. इथं तुम्हाला एक सगळ्यात फेमस स्पॉट तुम्हाला दाखवतो. बुर्जी पाव, अंडा पाव, खिमा पाव, चिकन, डाल वजडी, मुंडी सगळंच भेटतं इथं. भरपूर गर्दी असते या साईडला. आणि इथं तुम्हाला ही पार्किंग आहे, पार्किंगमध्येच त्यांचा दुकान आहे. मटन खिमा पाव एक नंबर लागतं, भाकरी वगैरे सर्व आहे. ही कॅन्टीन आहे. आणि इथं आपल्याला बुर्जी बिर्जी खिमा पाव एक नंबर भेटेल म्हणते. डबल एक अफराय बनवतोय बाई. खिमा आहे का आज?
तुझी बुर्जी
खिमा पण इथं रेडीच असतं, तुम्ही येऊन का टेस्ट करा. खिमा एक नंबर लागतोय. आणि इथं बुर्जी बनवताय अण्णा.
तीन बुर्ज्या घ्या, या नंतर आपराय भेजा का?
अफराय झाला रेडी,
हा चालेल, एक तिखट करून देऊ ना.
बुर्जी झाली रेडी असली एकदम.
ही बुर्जी भाकरी आहे, मटन खिमा पण आहे.
अजून काय काय चिकन दाल वजडी आहे का?
दाल वजरी नसते. चिकन घोटाला, अंडा घोटाला, चिकन मोगलाई,
सगळा आयटम भेटेल इथं खायला आपल्याला. तर बुर्जी रेडी झाले आपण.
मुंडी फ्राय, मच्छी फ्राय.
आणि हा आपला रायगड बाजारच्या इथं पार्किंग मध्येच आहे.
दर रविवारी 15 किलोचा बकरा पण असतो अख्खा.
अख्खा बकरा पण भेटेल इथं 15 किलोचा.
जय श्री राम.
आता मी इथं आलो का मला इथला मटन खिमा लय आवडतं आणि दरवेळेला मी इथं मटन खिमाच खातोय. आता मटन खिमा बनवायचं तुम्हाला रेसिपी दाखवतो बघा. पहिले तेल टाकलंय, कांदा घेतला होता. आणि तुम्ही इथली गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी असते इथं.
आपराय का दोन भाकरी? एक भाकरी द्या.
शकता
तो हल्दीवाला आपराय घ्या.
मसाला टाकला जरा. आणि हे सगळे घरचेच मसाला असतात, कारण आगरी पद्धतीनेच बनवतात. आणि आगऱ्यांचा मसाला एक नंबरच असतो तर बिरला. तर पोटे मसाला, गरम मसाला पण टाकला पाहिजे. या साईडला खिमा आहे.
दोन पैसे घे.
ऑलमोस्ट आपला खिमा डन झालाय. बसते कोपऱ्यात. अण्णा, किती अंड्यांची भुर्जी आहे? 7 अंड्यांची भुर्जी. बघू शकता कसली मोठी भारी आहे. आणि इकडे वेटिंग बघू शकता किती फुल गर्दी असतं. आता मी या येऊन एकटाच झालाय, तर माझा नाश्ता आता झाला करून, ते सगळं वेटिंगला आहे सगळं पब्लिक. आणि त्या साईडला तुम्हाला चिकन आहे, बुर्जी वगैरे त्या साईडला बनते, चिकन खिमा वगैरे त्या साईडला आहे आणि बुर्जी ऑमलेट इकडे या साईडला बनते. आणि एकदम नीट अँड क्लीन आहे, बघू शकता. आणि घरगुती सगळा. आता एकदा 7 प्लेट लागल्या त्या. गर्दी भरपूर आहे आणि रायगडवालच्या पार्किंगमध्येच आहे. भरपूर चिकन विकन मटन बिटन काय पाहिजे तुम्ही बिंदास आहे इथं. भरपूर इथला खिमा एक नंबर फेमस आहे खिमा इथला. आपण खिमा ट्राय करू पहिला. एक नंबर आहे. बुर्जी सगळं भेटतं, तुम्ही इथं या नक्की खायला. माझ्यासोबत जीवन पण आहे. कसे जेवण टेस्ट? आणि गर्दी बघू शकता तुम्ही इथं. कंटिन्यू तुम्ही 12-1 वाजेपर्यंत इथं तुम्हाला गर्दीच भेटेल. आणि तुम्ही पण नक्कीच या खायला इथं. खिमा पण एक नंबर आहे, मोस्ट रिकमेंडेबल आहे. आणि चिकन पण भेटेल इथं, मटन भेटेल, मटन पण भेटेल तुम्हाला.